सॉरी, पण काय आहे, नाही काढू शकत आता. तर झालं असं की काढून गेलो आणि घरी सांगितलं की आता काम होईल माझं. पण आतल्या आत मला माहित होतं कुत्र्याचा आवाज काढून कोण घेईन भाऊ मला. आणि दुसऱ्या दिवशी खरंच फोन आला मला, तुझं सिलेक्शन झालंय. अरे बाप, म्हणलं काही टॅलेंट आहे माझ्या, म्हणजे कुत्र्याचा आवाज काढून मला घेतलंय, मला अजून काय काय जमन. तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर 2 वर्ष फक्त पाण्याच्या बाटल्या आणून दिल्या यांना. मला स्टेजवरच घेतलं नाही. मी म्हणायचो आत्ता नंतर मग कधीच नाही, नंबरच येत नव्हता माझा. मग गावाकडे मित्र होता, ते म्हणला काय करतो? ते म्हणलं मी म्हणलं मी नाटक करतो. ते म्हणले तुझं कुठंच नाटक नाही बघितलं. म्हणलं मी स्टेजवर नाही येत, मी माग असतो. तर तो म्हणला कव्हर करणार आहे दुसऱ्यासाठी, तुझं काहीतरी कर. मी म्हणलं माझं काय करू? ते म्हणलं युट्यूब वगैरे त्याच्यावर व्हिडिओ सुरू कर. म्हणलं मला ना डिरेक्शन येतं ना रायटिंग येते आणि अभिनय स्टेजच्या मागून केव्हा शिकायचा. <laughs> तर ते म्हणला कर सुरू. तर मी एक ओप्पोचा फोन घेतला, घरच्यांच्या मागं लागून ना ओप्पो A3s घेतला. माझा मित्र सनी सकट, मी ऋषी सकट गावाकडे शूटिंग चालू केली. करीत करीत आहे ना व्ह्यूज यायच्या 30-40, आणि ते बी आम्हीच बघायचो, कोणीच बघत नसायचं. आणि मी एवढंच बघायचो, ह्यो डॉलर कधी तयार होईल. <laughs> मला मी 2020ला सुरू केलं, 20, 21, 22, एक बी डॉलर तयार व्हाय नाही, पैसेच येईनात. तर व्ह्यूज येत नव्हते. तर मित्र म्हणले की आपण काय करू की कॅमेऱ्यात करू, पण कॅमेऱ्याला पैसे कुठून द्यायचे, आमच्याकडे पैसे नव्हते. मग आमच्या गावात आहे ना एक कॅमेरामॅन होता, तो लग्नाची शूटिंग करायचा. मी म्हणलं होऊ शकतं. तो म्हणला करू ना, काय अडचण नाही, आनंद बिना फुकाट त्याच्याकडे सगळं. तर एक दिवशी शूटिंग केली आणि मग त्यांनी मला सनी सकटला ऋषी सकटला दुसऱ्या दिवशी त्याच्या वावरात नेलं का आम्हाला. मग आम्हाला मका कापायला लावायचा, मग आम्हाला कुट्टी करायला लावायचा, कांदा खुरपायला लावायचा, मग आठवड्याचे शेवटी व्हिडिओ काढायला लावायचा. फुल टेन्शन, व्हिडिओ माझा सनी सकट खुरपितोय. आम्ही चलत चलत तिथं जायचो. हा सगळा प्रवास सहनच व्हायना. त्याच्यानंतर नगरला येत होतो, सर होते आणि नाटक वगैरे मी सोडून दिलं, तर म्हणजे करतच नव्हतो. पण नंतर पुन्हा चान्स आला पुरुषोत्तम करंडक करण्याचा, पुन्हा सुरू केलं सगळं काही. आणि त्याच प्रॅक्टिसमध्ये ना एक कुत्रा हातगाडी बसलं होतं.
तर मी म्हणलं, अरे मी व्हिडिओ काढतो आधीपासून ना, थोडासा टॅलेंट. मग मी आलो आणि त्या कुत्र्याला म्हणलं, काय भावा, फोर व्हीलर घेतली, सांगितलं नाही, पेढे नाही, काय नाही. आणि ती कुत्र्याने बी एक्सप्रेशन दिली. मी म्हणलं, माझ्यासोबत दुसऱ्या कलाकारांनी तर काम नाही केलं, पण कुत्र्याने केलं भाऊ. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला आणि कुणी मला माहित, ए तू त्या कुत्र्याबरोबर व्हिडिओ काढतो तू का? म्हणलं, हा मीच आहे. त्यानंतर दिवसाला चार चार व्हिडिओ टाकायचो आणि मग तो प्रवास सुरू झाला 2023 पासून तर 2025 पर्यंत आज.
क्या बात, क्या बात. ऋषीसाठी एकदा आणि ऋषीसोबत असणाऱ्या पहिल्यापासून ऑडिशन मध्ये कुत्र्याचा आवाज, रील मध्ये कुत्र, त्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या. गौर.